कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
कोल्हापुरातील शिवाजी पेठ इथल्या पद्माराजे महिला संघटनेच्या वतीने खराब रस्त्यांच्या विरोधात महापालिकेचा निषेध करत तीव्र आंदोलन करण्यात आले. मंगळवार पेठ येथील बाल संकुलसमोर रास्ता रोको करत रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांच्या भोवती रांगोळी काढून पद्माराजे महिला संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने यांनी आपला वाढदिवस रस्त्यावरील खड्ड्यामध्ये केक कापून साजरा करत महापालिकेचा निषेध केलाय. यावेळी महापालिकेच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आंदोलनातील महिलांनी कोल्हापूर नव्हे खड्डेपूरमध्ये आपलं सहर्ष स्वागत आणि कोल्हापुरातील नागरिकांना खड्डेयुक्त रस्ते देणाऱ्या महापालिकेचे जाहीर आभार हे हातात धरलेले फलक लक्षवेधक ठरले. यावेळी बोलताना संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने यांनी महापालिकेच्या भोंगळ कारभारामुळेच खड्डेयुक्त कोल्हापूर बनलं असून या खड्ड्यांच्या रस्त्यांमध्ये प्रवास केल्यामुळे अनेक नागरिकांना मणक्याचा त्रास होत आहे. तसेच अनेक लहान मोठे अपघात होऊन अनेकांना अपंगत्व आलं असल्याचं सांगितलंय. त्याचबरोबर आपल्या वाढदिवसादिवशी या खड्ड्यांमुळेच आपल्याकडे मैत्रिणी पै-पाहुणे आले नसल्यामुळे या खड्ड्यांमध्येच वाढदिवस साजरा करत असल्याचे सांगितले. या आंदोलनात सरिता सासने, आरती वाळके, बरखा पाटील, शर्मिला भोसले, विद्या सुतार, गीता भोसले, अंजली पाटील, उषा महेंद्रकर, अलका कोळेकर, शशिकला गवळी, शोभा तांबट, मंगल देसाई, सुशीला पवार, अर्पिता पावले, ज्योती काशीद, छाया पाटील, उज्ज्वला पाटील, पूजा पाटील, सारिका टिपुगडे, अर्चना पाटील, आनंदी टिपुगडे यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.